कोणत्याही जत्रेत कार्यक्रमात खातो तसं जबरदस्त झणझणीत मटण खाण्यासाठी तयार आहे. नमस्कार, मी अश्विनी. तर आज आपण आपल्या दोन मसाल्यात झणझणीत मटण बनवणार आहोत. तर मटण या ठिकाणी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलंय. मीठ, हळदी मिठाचा थोडासा जास्त वापर करायचा आहे आपल्याला. तर सगळ्या पीसला छान हळद, मीठ, धना पावडर चोळून चोळून घ्यायची. तसं तर आपल्या येसूरमुळे धना पावडरची सुद्धा गरज नाही, पण शिजवताना जर थोडीशी टाकली तर अजून टेस्टी मटण होतं. अर्धा किलो मटणासाठी मसाले कसे वापरायचे आणि किती वापरायचे ते आपण संपूर्ण डिटेलमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा. तर पातेल्यामध्ये आपण तेल घालून घेतलंय. बारीक चिरलेला कांदा, कांदा चांगला आपला लालसर परतूस तर मटण पण आपलं छान मॅरिनेट होतं. जेवढा आपण हळद, मीठ, धना पावडरचा वापर जास्त करू तेवढी आपली उकड खायला एकदम छान लागते. कोणत्याही हॉटेलवर भेटणार नाही अशी उकड आपली जबरदस्त होते. कांदा आपला चांगला परतलाय, तर मटण घालून घेऊया. तर पातेल्यामध्ये मटण घातल्यानंतर ना एकदा चांगलं हलवून घ्यायचंय. तर ज्या ताटामध्ये आपण हळद, मीठ मटणाला लावलंय तेच ताट ठेवून त्यामध्ये पाणी घालायचंय. ताटातलं पाणी गरम झालंय तर पातेल्यामध्ये घालून घेऊया. तर थोडीशी कोथिंबीर घालायची. तर कोथिंबीर घालून आपण जाळ लावून मटण पटकन शिजवून घेणार आहे. तर चुलीला चांगला जाळ लावून एक 15 ते 20 मिनिटात मटण शिजवून घेऊया. मटण शिजतंय तोपर्यंत आपण वाटण काढून घेऊया. तर अर्धा किलो मटणासाठी आपण फक्त एक कांदा भाजून घेतलाय आणि आपण 4 लोकांसाठी भाजी बनवणार आहे. खोबऱ्याचा तुकडा, आल्याचा तुकडा, लसूण आणि कोथिंबीर. फक्त एवढ्याशा वाटणामध्ये आपण 4 ते 5 लोकांसाठी मटण बनवणार आहोत. तर आपलं वाटण तयार आहे आणि फक्त एवढ्याशा वाटणामध्ये आपण 4 ते 5 लोकांसाठी भाजी बनवणार आहे. मस्त सुंदर मटण शिजलंय एकदम छान. तर चुलीला भरपूर जाळ असल्यामुळं मस्त गाळ शिजलंय मटण. तर तेल गरम झालंय, पाट्यावर वाटून घेतलेलं वाटण, आणि या ठिकाणी तुम्ही बघितलं, आपण फक्त एकच कांदा आणि एक बारका खोबऱ्याचा तुकडा घेतलेला वाटणासाठी. तर येसूरमुळे एकदम कमी वाटण लागतं आणि आपले मसाले वापरायला अगदी सोपे आहेत. तेलामध्ये आपलं वाटण परतलं की आपला काळा मसाला, तर 4 ते 5 लोकांच्या भाजीसाठी फक्त 2 चमचे काळा मसाला. तर काळा मसाला घातल्यानंतर ना वाटण चांगलं आपल्याला परतून घ्यायचंय. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकताय वाटण खाली लागतंय, तेल एकदम कमी वापरलंय आपण. एक पळी सूप घालायचंय आणि सूप घालून सूप आटेपर्यंत आपल्याला मसाले परतून घ्यायचेत. तर एक 2 ते 3 मिनिटानंतर ना या ठिकाणी तुम्हीच बघू शकताय तेल एकदम छान सुटायला लागलंय मसाल्यांना. आणि आपल्या या 2 मसाल्यात चिकन mutton masala काहीच लागत नाही. तर इथं फक्त आपण काळा मसाला घातलेला आहे आणि येसूर आता आपल्याला कधी घालायचा आहे तर हे तुम्ही पुढे पाहणारच आहात. मटण घालून घ्यायचंय, सूप घालून घ्यायचंय. आपली हळद आणि धना पावडर वापरून बनवलेली उकड तुम्ही बघू शकताय. पाटा धुवून घेतलेलं पाणी, तर जितका आपल्याला रस्सा बनवायचा आहे त्या अंदाजाने पाणी घालून घ्यायचंय. तर या ठिकाणी आता आपल्याला चांगला जाळ लावून रश्श्याला उकळी घ्यायची. रस्सा उकळतोय तोपर्यंत आपण येसूर कालवून घेऊया. तर येसूर म्हणजे 9 ते 10 पदार्थ वापरून बनवलेली ग्रेव्ही पावडर आहे. ती आपल्याला एक 2 चमचे वाटीमध्ये घेऊन पाणी घालून थोडीशी पातळ करायची, जेणेकरून अशा गाठी गाठी मोडल्या पाहिजेत. तर आपल्या रश्श्याला उकळी आली आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय कमीत कमी तेलामध्ये तेल किती सुटलंय. आणि आपण वाटण अगदी कमी घातल्यामुळं रस्सा एकदम पातळ आहे. तर अशा उकळत्या रश्श्यामध्ये असा पातळ केलेला येसूर आपल्याला सोडायचा आहे. असं उकळत्या रश्श्यामध्ये येसूर सोडल्यामुळं जी आपली तरी आहे ती तशीच्या तशी राहते. आपण वरून जास्तीचं पाणी घातलंय त्यामुळं चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. येसूर घातल्यानंतर ना मंद आचेवर आपल्याला भाजी चांगली 5 ते 7 मिनिटं उकळून घ्यायची. 5 ते 7 मिनिटं रस्सा चांगला उकळलाय आणि तुम्ही बघू शकताय येसूर घालायच्या आधी रस्सा किती पातळ होता.
आणि एसूरमुळे दाटसरपणा आलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही कट बघू शकताय, जबरदस्त असा कट आलेला आहे. तर एसूरमुळे रस्सा पण एकदम दाटसर झालेला आहे. तर सगळ्यात शेवटी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. अगदी कोणत्याही जत्रेत कार्यक्रमात खातो तसं झणझणीत मटण खाण्यासाठी तयार आहे. या जेवायला. तर फक्त आपल्या मसाल्यात बनवलेलं झणझणीत मटण कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आणखीन रानातल्या किचनचे घरगुती व भेसळमुक्त मसाले मागवले नसतील तर नक्की एकदा वापरून पहा. धन्यवाद.